नमस्कार मित्रांनो, मी रोहित. PM किसान योजना याबद्दल अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे मित्रांनो. जर तुम्हाला PM किसान योजनेअंतर्गत 20वा हप्ता मिळाला नाही तर तक्रार कशी करायची ते आपण या व्हिडिओतून समजून घेऊया. मित्रांनो, जर तुम्हाला PM किसान सन्मान निधी अंतर्गत 20वा हप्ता मिळाला नाही तर तुम्ही तक्रार करून तुमचे 2000 रुपये वाचवू शकता. किसान मित्रांनो, PM किसान सन्मान निधी योजना अंतर्गत 20वा हप्ता लाभार्थी मित्रांनो शेतकऱ्यांच्या खात्यात जमा झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी वाराणसी येथे या हप्त्याचे वितरण केलेले आहे. या योजनेत सुमारे 9.7 कोटी शेतकऱ्यांचा थेट त्यांच्या बँकेत 2000 रुपये मिळाले आहेत. एकूण 20,500 कोटी रुपयांची रक्कम शेतकऱ्यांना ट्रान्सफर करण्यात आलेली आहे मित्रांनो. परंतु काही शेतकऱ्यांना ही रक्कम मिळाली नाही आहे. तुमच्या खात्यात पैसे आले नाही का? तर त्वरित तक्रार करा, जेणेकरून तुमचे पैसे अडकणार नाहीत. तुम्हाला 2000 रुपये मिळाले नाहीत. जर तुम्ही त्या शेतकऱ्यापैकी एक असाल ज्यांना अद्याप 2000 रुपये मिळाले नाही तर तुम्ही तक्रार करू शकता. पहिल्यांदा हे तपासा की लाभार्थी शेतकऱ्यांच्या यादीत तुमचे नाव आहे का. त्यानंतर तुमच्या खात्यात स्टेटस पडताळणी करा. जर तुमची KYC पूर्ण केलेली नसेल तर तुमचे पैसे अडकू शकतात. जर तुमचे नाव लाभार्थी शेतकऱ्यांच्या यादीत असेल तर तुमचे पैसे मिळू शकतात. बघा मित्रांनो, तुम्ही बघू शकता, तुम्हाला पात्र असून सुद्धा 2000 रुपये हप्ता मिळाला नाही तर तुम्ही तक्रार नोंदवू शकता. PM किसान टीमशी संपर्क साधण्यासाठी अनेक पर्याय दिलेले आहे मित्रांनो. बघा, पहिले ईमेलद्वारे pmkisan.ict@government.in या ठिकाणी आपण ईमेल करू शकतो किंवा pmkisan-funds@government.in यावर सुद्धा आपण ईमेल पाठवू शकतो. आणि जर फोन नंबरवर, हेल्पलाईन नंबरवर त्यांच्या कॉल करू शकतो मित्रांनो. त्या ठिकाणी हेल्पलाईन नंबरवर कॉल करून आपण तक्रार नोंदवू शकतो. हेल्पलाईन नंबर दिलेला आहे मित्रांनो, 01124300606 किंवा 155261 वर सुद्धा कॉल करून आपण तक्रार नोंदवू शकतो मित्रांनो. खाली बघा मित्रांनो, टोल फ्री नंबर आहे 1800115526. हा नंबर डायल करून सुद्धा आपण आपली तक्रार त्या ठिकाणी नोंदवू शकतो मित्रांनो.
जर मित्रांनो, आपल्याला PM किसान योजनेचं स्टेटस चेक करायचं असेल तर गुगलवर जाऊन मित्रांनो, pmkisan.gov.in या वेबसाईटवर जाऊन आपली बेनिफिशरी स्टेटस बघू शकतो मित्रांनो. त्यासाठी PM किसान योजनेच्या वेबसाईटवर येऊन फार्मर कॉर्नरमध्ये येऊन मित्रांनो, नो your स्टेटसवर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर इथं तुमचा रजिस्टर नंबर ऍड करा मित्रांनो. बघा, या ठिकाणी रजिस्टर नंबर आणि इकडे कॅप्चा ऍड करून गेट OTP या बटनावर क्लिक करा मित्रांनो. त्यानंतर तुम्ही अशा प्रकारे बेनिफिशियल स्टेटस चेक करू शकता मित्रांनो. जर तुम्हाला पैसे मिळाले नसतील मित्रांनो, तर बघा, अशा प्रकारे या ठिकाणावरून तुम्ही तुमची समस्या सोडवण्याचा प्रयत्न करू शकता, तक्रार करू शकता आणि योग्य वेळी पैसे मिळण्यास तुम्हाला मदत होऊ शकते मित्रांनो. अशा प्रकारे तुम्ही ईमेलवरून, टोल फ्री नंबरवरून आणि हेल्पलाईन नंबरवरून कॉल करून तुम्ही तक्रार करून आपले ते 2000 रुपये मिळवू शकता मित्रांनो. हा महत्त्वपूर्ण व्हिडिओ आहे मित्रांनो. आपल्या मित्रांना नक्की शेअर करा आणि चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला सर्वप्रथम नवनवीन व्हिडिओ अपडेट येत राहील. धन्यवाद मित्रांनो.